बघा काही रात्रीपासून किती मुसळधार पाऊस पडतो आहे. तर चला, अशा वातावरणामध्ये आपण आज बनवूया गरम गरम मुगाच्या आणि हरभऱ्याच्या डाळीचे वडे बनवूया. डाळीचे वडे बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ ही अर्धी वाटीच्या जवळपास फुगून इतकी झाली आहे. ती 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. मुगाची डाळ पण भिजत ठेवलेली होती, ती पण अर्ध्या वाटीला थोडी कमी घेतली होती. तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर सगळ्यात आधी आपण करूया, डाळीला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूया. हे बघा, आणि थोडी डाळ शिल्लक ठेवूया आपण इतकी. मुगाची डाळ टाकूया. त्यामध्ये टाकूया आपण 3 हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक मिरची मी कांद्यासोबत कट पण केलेली आहे. आलं घेतलं आहे, छोटासा तुकडा घेतला आहे. 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. कढीपत्ता कट करून ठेवला आहे आणि त्यात टाकूया आता कोथिंबीर. नंतर यात टाकूया आपण 1 छोटा चम्मच जिरे आणि छान आता जाडसर थोडं वाटून घेऊया. वाटतानाच आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि वाटून घेऊया. ही बघा, अशी जाडसर वाटून झाली आहे आपली. एकदम पण जाडसर नाही आहे, पण अशा प्रकारे वाटून झाली आहे. एका बाउलमध्ये काढूया आता. आता पाणी न टाकता आपण हे वाटलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्स करूया. 3 कांदे घेतले छोट्या साईजचे, ते कट केले आहेत. एक हिरवी मिरची कट केलेली आहे. त्यात टाकूया कढीपत्ता. नंतर त्यात टाकूया आपण तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात. 3 चम्मचच्या जवळपास टाकला आहे. नंतर ही जी डाळ आहे हरभऱ्याची ही टाकूया.
नंतर टाकूया आपण यामध्ये हिंग. हिंग टाकूया. कलर येण्यासाठी अर्धा चम्मचच्या जवळपास हळद टाकूया. लाल मिरची पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर मग स्किप करू शकता. 2 चमचा जवळपास टाकला आहे. नंतर त्यामध्ये टाकूया आपण थोडा लिंबाचा रस. आता छान मिक्स करूया आपण. छान मिक्स करू आपण. नंतर टाकूया थोडा बेकिंग सोडा आणि आता छान मिक्स करूया. मिक्स झाल्यानंतर 10 मिनिटं आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. तेल छान आपलं गरम झालं आहे. चला आता वडे बनवूया आपण. वाटीमध्ये थोडं पाणी घेतलं आहे. पहिले तर हाताला थोडं पाणी लावूया. आपल्याला किती साईजचे बनवायचे, छोटे की मोठे, त्या हिशोबाने आपण हा गोळा घ्यायचा. प्रेस करूया आणि लावूया साईडने, जेणेकरून आपला वडा निघाला पाहिजे. छान आता हातावर ससा पसरवूया. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने आपण करूया आणि तेलात सोडूया. चला पुन्हा दुसरा काढूया आपण.
मध्ये असा होल करून बघूया आपण. गॅसची फ्लेम थोडी वाढवूया. पाण्यात बोट बुडवायचा आणि असे होल करायचा. हे बघा, तिसरा पण टाकूया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवूया आणि छान अशीच कुरकुरीत आपण तळून घेऊया. छान सोनेरी कलर होईपर्यंत आपण फ्राय करू. कलर झाला आहे छान चेंज. हे बघा, चला प्लेटमध्ये काढूया आपण. हे बघा, चला, पुन्हा तुम्हाला काढून दाखवते मी. हाताला पाणी लावूया आधी, तळ हाताला. असं पाणी लावूया. हे बघा, अशा टाईप. पुन्हा पाणी लावूया हाताला आणि याला असं छान पसरवूया. आता यापेक्षाही मोठा करून बघूया आपण. पाणी लावूया साईडला, छान पसरवूया आपण. चला, अशा प्रकारे आपण सर्व वडे करून घेऊया. याच मिश्रणाचे आता आपण लहान आकाराचे म्हणजे छोट्या साईजचे आपण वडे करूया. छोट्या साईजचे करूया आता. मध्ये होल करूया, त्यांनी आतमध्ये छान वडा शिजला जातो. गॅस कमी करूया.
अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. बघा गाईज, तुम्हाला कट करून दाखवते मी. हे बघा कसे कुरकुरीत झाले, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा, व्हिडिओ जर आवडला गाईज माझा तर प्लीज मला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक करा. Thank you.